नाहीत ना. आता शेवाळे आबा, रतन शेठ यांनी मला मदत केलीच ना.
बरोबर की.
मला शेवाळे आबांनी त्या काळात दिलं सतरा लाख रुपये.
होय, म्हणजे कसं गाडी हाणायचं?
हो. नाही नाही नाही, ते उसनं घेतलं होतं मी.
मग बर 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 बर.
शी जमीन जी घेतली दुसरी तर खाली तिथे एक सात एकर क्षेत्र घेतलं मी.
हा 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 शेजारी हा
त्या काळात मला पैसे कमी पडले, मी आबांना एकच फोन केला होता शब्दाव.
शब्दावर दिलं म्हणजे.
परत शेटला फोन केला होता, मग शेट पण पैसे घे- घेऊन येतो म्हणले होते का तू ये घ्यायला.
हा हा हा.
दुसऱ्या दिवशी आबांनीच पैसे ते दिले.
त्यावेळेस सतरा लाख म्हणजे आज एक कोटीच्या घरात असतील.
हा, मग मुंबई बिनजोड केली मी. मळ्यामध्ये त्याची गाडी मारायची कोणाला मरत नव्हती.
हा
तर ते कुचांक सगळ्यांनी मी डोक्यात धरला होता, मी गाडी मारणार जाऊन. ती गाडी मारली त्या दिवशी मी. मारल्यानंतर त्यांचा वयस गैरसमज वेगळा झाला की ड्रायव्हरने काय केलं असं, कुठं काय केलं.
हा हा
मग त्यांनी परत पुकारलं की गाडी मी गाडी परत धरावं म्हणून. मी सांगितलं शेटला परत धरू गाडी आपण. त्यांनी ड्रायव्हर बदली केला. रोहित रमा ड्रायव्हर ती गाडी फिक्स ताणत होता पहिल्यापासून.
हा रमेश ड्रायव्हर.
रमेश ड्रायव्हर एक नंबर माणूस, ते प्रामाणिक. पण त्यांच्यावर त्यांनी संशय आला किंवा त्यांच्या काय डोक्यात आला असेल ते विषय त्यांनी तिथं ड्रॉप केला आणि पुकारलं परत. पुकारलं शेट मला म्हणले पुकारले असं असं गाडी धरा ना म्हणलं परत परत मी मारणार तिला परत टाकून.
आणि आता बी नाही करा, सगळ्यांनी करा, माझं आवर्जून म्हणणं आहे. पण वस्तू चांगली ठेवा तर पळा, नाही तर नका बुडू, एवढंच माझी इच्छा आहे.
चांगला टॉपची वस्तू ठेवायची आणि पळायचं.
वस्तू टॉपची ठेवा. माझं पोर गेलंय दहावीतलं पोर शाळाला सो- मा- मार खाल्लाय, मार्क कमी का पडली हा बी तुम्ही विचार करा. आता एक तर वस्तू टॉपची ठेवा आणि मग माहिती.
मंडळी, जय जवान जय किसान. अनेक मुलाखती घेतल्या आजपर्यंत, भरपूर ड्रायव्हर असतील, बैलगाडी मालक असतील, अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या, परंतु आजची मुलाखत वेगळी असणार. बैलगाडी क्षेत्रातून एखाद्या ड्रायव्हरनं काय कमवलंय हे तुम्हाला आज मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. अनेक जण म्हणतात की ड्रायव्हर असा तसा, परंतु बैलगाडी क्षेत्रातील एक ड्रायव्हर चांगा ड्रायव्हर मोरगाव यांच्या घरी आलेलो आहे मित्रांनो. एवढं जबरदस्त विश्व निर्माण फक्त बैलगाडीच्या जीवावरती त्यांनी केलंय. बैलगाडी शर्यतीच्या गाड्या हाणून किंवा त्या संपर्कातून आलेल्या संपर्कातून हे विश्व निर्माण केलेलं आहे. या तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय, त्यांचा संपूर्ण आवार गोटा किंवा अनेक व्यवसाय त्यांना याच माध्यमातून सुरू केलेले आहेत. बघू शकताय पाठीमाग एखाद्या बैलगाडी ड्रायव्हरचं एवढं मोठं जबरदस्त घर असू शकतं हे तुम्ही विचार करणार नाही. आणि खरोखर एक अभिमान वाटला की बैलगाडी क्षेत्रातील ड्रायव्हर सुद्धा इतकं जबरदस्त असं काम करू शकतंय. आपण त्यांच्या घर तर बघूया. घर म्हणजे संपत्ती आहे त्यांनी उभी केलेली, ती आपल्याला बघायची नाही, परंतु ड्रायव्हरनं जे अनमोल त्यांच्याकडे काय खजाना आहे. आता बघा ड्रायव्हर आहेत, अनेक ड्रायव्हर काय वेगवेगळे नाद छंद असतील, परंतु कोणताही छंद वाईट छंद नसणारा ड्रायव्हर म्हटलं तर चांगा ड्रायव्हर मोरगाव. आपण मुलाखत घ्यायची, चला माझ्या बरोबर. शर्यत हे जीवाला वेड लावणारं क्षेत्र आहे आणि एक आगळी वेगळी मुलाखत आपल्याला माध्यमातून तुम्ही बघू शकता. एवढा मोठा बंगला त्यांनी उभा केलेला आहे आणि आपण आता ज्याच्या जीवावरती बंगला उभा केलेला आहे ते बैलगाडी क्षेत्र आणि गोटा, गोट्यात असणारी जनावरं या सर्वांच्या पुण्याईनं आज या सर्व गोष्टी उभ्या राहिलेल्या आहेत. आपण आपल्या बरोबर आता आपण लवकरच थोड्या वेळात चांगा ड्रायव्हर मोरगाव यांची मुलाखत घेणार आहोत. जरी बैलगाडी शर्यत सोडली असेल, गाडी हाणाई सोडली असेल, परंतु नाद सुटत नाही, दावणीला बैल असतो. हे आपल्याला बऱ्याच गोष्टी अशा जाणून घ्यायच्यात. दादा आपल्या बरोबर आहेत, अनेक मन मोकळ्या अशा गप्पा मारायच्यात व्हिडिओच्या माध्यमात. प्रथम ड्रायव्हर नमस्ते, आपलं संपूर्ण नाव सांगा.
नमस्ते. नमस्ते. चांगदेव भीमाजी डोले.
हा, अनेक लोकांना तुमच्याविषयी सांगितलं म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो की आज बैलगाडी क्षेत्रातून आपण जे विश्व निर्माण केलंय ते तर जाणून घेऊया, परंतु जुनी बैलगाडी शर्यत ज्यावेळेस तुम्ही गाडी आणत होता, हिंद केसरी मैदान गाजवत होता, त्यावेळेसचा काळ कसा होता?
त्यावेळचा काळ भारी होता. इमान लोक होती सगळी, लोक प्रामाणिक होती.
हा,
बैल असं बिगर पायऱ्यात आम्ही म्हणजे नुसते फोनवर बैल एका मिरेल देत होती. पैसे हा प्रकार कधीच नव्हता.
नुसते शब्दावरती बैल.
शब्दा शब्दा बैल द्यायची, मुंबईपर्यंत बैल शब्द द्यायची, एक रुपया न घेता.
मग त्यावेळेस तुम्ही ज्या गाड्या हाणल्या, पुसेगाव असेल, पेडगाव असेल, मोठमोठे हिंद केसरी मैदान गाजवली, काय आठवणीतलं एखादा क्षण, कुठली गाडी हाणायचा, बिनजोडचा एखादा क्षण?
हम्म. बिनजोडला मुंबई बिनजोड केली मी. मळ्या मोत्याची गाडी मारायची कोणाला मरत नव्हती.
हा,
ते ते उच्चांक सगळ्यांनी मी डोक्यात धरला होता, मी गाडी मारणार जाऊन. मग त्या गाडीची रिसल पाहिली पहिल्यांदा सुरुवातीला मुंबईत मी रिसल पाहिली खिडकालीच्या मैदानाला.
हम्म
रिसल पाहिली न गेलो साईडला. शेटला म्हणलं गाडी मारणार मारणार मी आजी. बाकीची लागली सांगायला, सातारचा राजू वगैरे होतं, <clears throat> शेट वगैरे बसलेली. म्हणली यायला ही गाडी मारायला अवघड आहे. म्हणलं, कशामुळे अवघड आहे? काय शेट म्हणलं काय होईल, ती मारणं आपलं किंवा आपण मारू त्याला, पण त्याच्यावर आज मला खेळायची इच्छा आहे. तुझी इच्छा आहे म्हणजे खेळू म्हणले, काय नाही अडचण, आपण धरा म्हणलं गाडी. गाडी एक लाख पाच हजार रुपयावर गाडी धरली त्या काळी.
त्या काळी किती वर्षापूर्वी असेल?
शी झालं खेळायला जवळजवळ पंधरा वीस वर्ष, पंधरा वीस वर्ष झाली, वीस वर्ष झाली का रे?
हम्म
पंधरा ते वीस वर्ष झाली. मग ती गाडी नामांकित गाडी होती, कोणाला मरत नव्हती. त्याच्या आधी एकदा मी ट्राय तिला मारायचा केला तेव्हा पण मारली होती, पण ती उजेडात नव्हती आली. मग ती गाडी मारली त्या दिवशी मी. मारल्यानंतर त्यांचा वयस गैरसमज वेगळा झाला की ड्रायव्हरने काय केलं असं, कुठं काय केलं.
हा हा
मग त्यांनी परत पुकारलं, गाडी मी गाडी परत धरावं म्हणून.
मी सांगितलं शेटला परत धरू गाडी आपण. त्याने ड्रायव्हर बदली केला. रोहित रमा ड्रायव्हर ती गाडी फिक्स ताणत होता पहिल्यापासून, रमेश ड्रायव्हर एक नंबर माणूस, ते बी प्रामाणिक.
हा, रमेश ड्रायव्हर.
पण त्यांच्यावर त्यांनी संशय आला किंवा त्यांच्या काय डोक्यात आला असेल ते विषय त्यांनी तिथं ड्रॉप केला आणि पुकारलं परत. पुकारलं शेट मला म्हणले आले पुकारले असं असं गाडी धरा ना म्हणलं परत परत मी मारणार तिला फरक टाकून. धरली गाडी परत आम्ही ती दर्जायचा बाळ्या बसवला परत येऊ बाळू ड्रायव्हर दर्जायकर. मग त्या टायमाला पन्नास फुटांनी मारला परत. पहिल्यांदा मारलं होतं पाच फुटात, पन्नास फुटाचा गॅप टाकला परत गाडीने. गिरीचा थैमान आणि आमचा इथं सुंदर पळत होता रंजनता त्यांचा, त्या गाडी त्या गाडी मारली.
हा, त्या गाडी मारली. म्हणजे आत्मविश्वास सगळ्यात महत्वाचा.
हो, सगळ्यात महत्वाचं गाडी मारणार म्हणलं की मारणारच.
त्यानंतर ओपनच्या मैदानातली एखादी आठवण की पुसेगाव किंवा अशा मोठ्या.
पुसेगावला मैदान झालं, बैल आपला रिवर्स आले थोडक्यात सुंदर म्हणून. त्या काळात तर बैलाला पायर व्हायला का ताण होता तुम्हाला थोडा, पण इथलं एक गुंड पळत होतं याचं कोराळ्यातलं संजय म्हणून, उमाशी उमाजी खोमण्यांचं, तो घातला होता मी.
हा,
मग ते कोणाच्या डोक्यात झालं नाही, ती पळवली गाडी कोणा दुसऱ्याच्या नाव पळवली मी, जगतापाच्या नाव गाडी पळवली पुसेगावला. तर पहिल्यांदा आलं उजवी साईड कडं आली, सेमीला डावी साईड कडं आली, फायनलला मध्ये आलो. तर त्या टायमाला अंधा पैलवान, परत आपले कोराळ्याचे मामा ही सगळी म्हणजे तयारीत नव्हती, जुनी लोक होती.
जुनी लोक.
आता गाडी नशिबाने गाडी आली माझी मध्ये मध्ये गाडी आली की मी मामाला आणि त्याला आपलं म्हणलं आलं गाडी सांभाळून घ्या माझा म्हातारा बैल. नाही नाही म्हणली, हो नाही होणार की म्हणलं आज, अहो लय फरक म्हणून मस्त गाडी पळणार आपली आज. पन्नास फुटाचा निकाल घेतला त्या दिवशी मी पुसेगावचा फायनलला.
हम्म, होय, पन्नास फुटात
हा, पन्नास फुटाचा निकाल आपला,
म्हणजे हिंद केसरी मैदानात ते बी फायनलला पन्नास फुटाचा नाही.
पन्नास फुटाचा निकाल आपला पुसेगावचा.
हा हा
पेडगाव केले सगळं मैदान सगळी केली आपण, पुसेगावचा पन्नास फुटाचा निकाल आहे.
हम्म, नक्कीच. त्या टायमिंगला किती गाड्या येत होत्या?
त्या टायमाला गाडी होती ना जवळजवळ पाचशे अडुसष्ट गाडी आली होती, भरपूर गाड्या होत्या.
भरपूर गाड्या होत्या. आणि पूर्व पूर्वी आता तुम्ही खेळत होता त्या टायमिंगचं क्षेत्र आणि आत्ताच्या क्षेत्रामध्ये काय फरक वाटतोय?
आताचं क्षेत्र थोडंसं कसं झालंय, थोडं पैसे खेळ झाला आता, आणि लोक बैल गरीबाला बैल देत नाहीत, पायऱ्या व्यवस्थित होत नाहीत आता.
हा,
थोडे जी मोठे मोठ्या बैल उच्च लेवलने पळतात तीच बैल पळतात ना हो.
त्यामुळं चांगला पाहणारा बैल विजला जातो.
चांगला पळणार बैल विजला जातो या.
आणि आता मला सांगितलं की बाबा तुम्ही बैलगाडी क्षेत्रावरती आज तुमचा बंगला बघितला, मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवला.
हो, रतन म्हात्रे तुम्हाला सांगतो सुरुवातीला, म्हणजे इथं सुरुवातीला गाडीत आणली मी रांजणी म्हणून जाधव, एक नंबर माणूस, वयस्कर माणूस, टॉपची बैल आहे त्याच्याकडे बी.
हा हा हा, इथला भागातला आपला तिथनं सुरुवात केली.
तिथला आमच्या आपल्या भागातला, म्हणजे आमच्या भागातला इथं ही सुरुवात इथं झाली.
सुरुवात म्हणजे बैलगाडी तुम्ही छकड्यावर बसायला लागला कसं?
बसायला म्हणजे आता थोडा छंद होता गाडीचा आणि इथं त्यांना ड्रायव्हर नव्हता.
हा. हा.
मग रेसलला नेलं त्यांनी मला इथं घरी. त्या दिवशी गाडी बसलो, दोन्ही बाला स्पीड लय होतं, गाडी लय पळाली रेसलला. पहिल्याच मैदानात मी गुलालात राहिलो. पहिल्याच मैदानात एक नंबर केला होता.
म्हणजे गाडीवर बसला आणि एक नंबर केला.
हो हो एक नंबर. दोन रेसल काढल्या फक्त घरी.
त्या टायमिंगला तुमच्या म्हणजे आता तुम्हाला अनेक लोकांना मदत केली असेल की गाड्याला मुंबईच्या किंवा जुन्या लोकांचे काय सांगताल?
हो, सातारचं सुभा मोरे. हा,
जुनी ज्यांना मदत केली त्या लोकांची, जुन्या लोकांची काय नावं सांगताल बैलगाडी क्षेत्रात?
तुम्हाला सांगतो, सुभाष मोरे सातारचा एक नंबर माणूस, जशी ओळख पडल्यापासून कायम जवळ येणार. चंदू ड्रायव्हर सातारचा, सातार रोडचा, ते यायचं तिथं, म्हणजे बैल सोडायला मदत करायची आम्हाला इकडून, कारण त्या टायमाला थोडंसं लोक आमच्याकडून कमी जायची टेम्पो त्यात.
हा. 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 हम्म हम्म. आता हे विश्व निर्माण केलंय, काय काय तुम्ही आता लोकांना काय सांगताल की एक ड्रायव्हर काय करू शकतो?
हा, ड्रायव्हर काय पण करू शकतो शंभर टक्के, त्याच्यात फक्त नीतीत बदल नाही पडून द्यायचा आणि आपली मन गाडी हाणायची, स्वतःची गाडी.
हा. हा. स्वतःचीच म्हणून.
आम्ही जी गाडी हाणायचो का नाही, ती माळशिरसचं मानका बाप्पू यांना बी गॅरंटी होती.
हम्म. हा.
भगवान लवटे आमचं, ही भगवान लवटे सांगणार कुठं बी जाऊ दे त्यांनी, कसं बी जाऊ द्या, गाडी बसली होती सुट्टी नाही कोणाला.
हम्म. हम्म. आज अं, सांगितलं तुम्ही मगाशी बोलता बोलता की सपार होतं, म्हणजे साध्या साध्या सपरातनं आज एवढं किती कोटीची प्रॉपर्टी उभी केली असेल तुम्ही
हम्म, सपर होतं साधं. पाच सहा कोटीची झाली ना
गाडी हाणून.
गाडी हाणून. म्हणजे कसं झालं, ओळखी होत गेल्या, त्याचा फायदा आपल्याला झाला.
आणि त्या हा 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 हा
शेवाळे आबा ह्यांनी भरपूर मदत केली. रतन शेठ मुंबईचे.
हा मुंबईचे.
रतन शेठ म्हणजे कसं होतं, घरातलं गतच सगळं. आबाच्या घरी जाऊ द्या, रतन शेठच्या घरी जाऊ द्या, तिथं आपलं संबंध घरचं, घरचीच बैल, घरचं सगळा खेळ.
हम्म.
गाडी सोड लोक सगळे प्रामाणिक लोक होते.
खेळाडू वृत्तीची लोक सगळी. आणि आता सध्याला तुम्ही आम्ही बघितलं तुमचं हॉटेल व्यवसाय, घर असेल आणि ही सर्व म्हणजे व्यवसाय यातून उभा राहिला, याच्या ओळखीतून उभा राहिला, पण त्याच्या मागे बी तुमचं बी कष्ट आहे की तुम्ही निर्व्यसनी राहिला.
हम्म, ओळखीत ओळखीत व्यसन करता कुठं, पैसे नको ते त्याला.
हा हा हा
पैसे लागले की घर पहिले बघायचं.
हा हा हा
दहा हजार जमलं का नाही, मुंबईत दहा हजार आज खेप्याला जमलं की संध्याकाळी घरी आलो म्हणून समजायचं.
हम्म हम्म.
तिथून परत संध्याकाळी दोन दिवस काम करून परत रिटर्न माघारी जायचं.
म्हणजे पैसा आला म्हणून परत बी माजला पण नाही.
मग अजून करता काय त्याला, माझ्यासारखा विषयच नाही ना.
हा हा. आज एवढं विश्व निर्माण केलं.
हा,
आज बघा ड्रायव्हरांना भरपूर पैसे येतात, पण काय ड्रायव्हर व्यसना दिनते
नाही नाही, माझ्या बरोबरचे ड्रायव्हर संजय ड्रायव्हर वाळंजचा, रमेश ड्रायव्हर, तुम्हाला सांगतो अजून चार पाच ड्रायव्हर चांगली चांगली होती ना.
हा. बैल त्या काळात पाहणारी आठवणीतली.
बैल त्या काळात पळणार सुरुवातीला बघा होते आमच्याकडे इथं पळायचं एक ह्या रा ह्यो राजा सर्जा राजा होता पहिला सुरुवातीला स्टार्ट.
हा हा हा.
त्यानंतर भगवानरावचा नखऱ्या, देवऱ्या, लय बैल पळायची मापाच्या बाहेर, ठाम बैल.
हम्म. हम्म. थांब बैल.
नंतर मग सुंदर मनाने घेतला एक रांजणता त्यांना, त्याला एक परदान म्हणून माळशिरसचा घेतला.
हम्म.
अशी बैल चांगल्या क्वालिटीची बैल होऊन गेली आपल्याकडे.
आता तुम्ही सांगितलं मुंबईत इथून जाऊन गाडी मुंबईत ड्रायव्हरनं मारायची.
हा
पूर्वीच्या काळी असं आम्ही ऐकलं की ड्रायव्हरांना फार मोठा दबाव असायचा गाडी, मग त्यातून
असायचा की दबाव, दबाव असायचा. दबाव म्हणजे एकदा तर गाडी लय पळत होती माझी.
हा
मग तिथून फोन आला इथं मुंबईत यायचं नाही म्हणून. तो
हम्म हम्म
फोन आला इथं ऑनलाईनला फोन होता एक जणाला, तिथून मुंबईवरून फोन आला की तू मुंबईला आज गाडी त्यांना यायचं नाही.
हा
गाडी पुकारली होती गाडी आमची ना, पुकरून होती, कुणी बी जोड द्या म्हणून.
हा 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 हम्म
तर त्यांचा इथं फोन आल्यानंतर मग मी शेटला फोन केला, आयला म्हणजे शेट असं मला फोन आलाय की मुंबईत तू यायचं नाही असं तसं.
हम्म हम्म हम्म
ठीक आहे म्हणले, काही नाही तू बिंदाशी ये म्हणली. मग माझी खोमण्याला बोलावलं, कुराळ्याच्या मामाला फोन केला आणि म्हणजे मुंबईत जायचे आपल्याला, पण थोडंसं भीतीचं वातावरण तयार झालंय.
हम्म हा
म्हणजे आम्ही येतो संग चला. ते दोघं आले तिकडून, मुंबईत गेलो, खेडकरच्या मैदानाला उतारलो, तिथनं चालत गेलो आम्ही, सारखं सावधच तिघं बी.
हा हा बरोबर बरोबर की.
मग तिथे गेलो, शेटनी बी पोरं बिरं साईडने सगळी उभी करून गाड्या मारल्या त्याची.
हा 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 मग इथनं जाणं बी डेअरिंगच आहे. आज हे उभं केलेलं दिसतंय पण तुमचं डेअरिंग दिसणार नाही त्यात.
हा कसं होतं तिथं नाही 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 काय म्हणजे बाकीचं काय नाही, पण समजा अचानक काय झालं मग तेच मी भीती वाटायची ना.
हा हा
मग ती लोक आपल्या जवळच्या लोकांना फोन करायचा.
बरोबर की.
नंतर बाळू, नंतर त्याच्यानंतर मग बाळू पाटील, हे भगवान लवटे, ही जवळची घरातलीच लोक होती ना.
या नादानं तू हा या नादानं तुम्हाला आज इथपर्यंत आणून पोहोचवलं.
मैदानाला मग तिथं मुंबई डायरेक्ट यायची. हो
बैलगाडी शर्यत नाद खराब आहे म्हणतात लोक.
नाही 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 ऐका ना, शे बैलगाडी शर्यत ही एक नंबर आहे, पण त्या वृत्तीने खेळलं तर तुम्ही एक नंबर आहे.
हा हा हा
मा मी असं होतो, मी पोरं घेऊन सगळी चालायचो.
हम्म हम्म
गाडी माझी इथं वडकीत पळत होती, मी फाईनला खाली जाऊन उतारलो होतो आणि या हानूला बसावला.
हा हा हा
कसं करता, गाडी चांगली पळती, तू गाडी हान, की तुझं मी नाव माझ्या मागे नाव चाललंच पाहिजे पोरांचं.
हा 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 बरोबर की.
मी त्याला तिथं फाईनला उतरून खाली बसवला होता.
हा हा
टाका टाकीत गाडीने एक नंबर केला. शेटन ती माझ्या वैतागली, शेट मग आमची पोरं तयार व्हायची म्हणलं.
बरोबर बरोबर. हा हा बरोबर की. वारसा कोणीतरी चालवला पाहिजे.
हा
आज तुमच्या मागे दोन्ही ड्रायव्हर बी तुमच्या गावचं तयार झालेले.
चिट्टू चिट्टू झालं, हा संतो झालं, ही पोरं म्हणजे हा शब्द बी मोडत नाही तसं आपला काय काय आपण म्हणलं का नाही असं पोरांना करा करणार म्हणजे
हा हा हा. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही मला आवडलं की तुम्ही म्हटलं की नीतिमत्ता, आपली गाडी म्हणूनच गाडी हाणायची.
आपली म्हणून हाणायची कधी पण गाडी.
हा बरोबर. एक गुरु म्हटलं तरी चालेल, जुने जाणते बैलगाडी क्षेत्रातील व्यक्तिमत्व आहेत. बाबा नाव काय तुमचं? नाव
हा पैसे तावरे.
काय सांगचाल पूर्वीचा बैलगाडी शर्यतीचा नाद, तुमची आठवण?
बैलगाडी शर्यतीला मी सुरुवातीला आमच्या भागात पण नव्हते.
हा
आणि मी एकटाच आपला जायचो, पोऱ्या घेऊन जायचो, कसं बी पळायचं आपलं.
हा
मग त्याच्या मागं नाना आलं जोडीला, रांजण ताते आलं, भगवान लवटी, संजू लवटी आली मागणं.
हा हा
आणि नानांची गाडी जी आमची हाणली तर महाराष्ट्र गाजावला.
हा
गाडी चोपन्न नंबर बा पुसेगावला पळा गेली, कोरायचं मळ होतं.
हम्म.
दोन चार पोलीस आले.
हा.
मला म्हणजे पैसे दोनशे रुपये देता का?
हा.
नाना म्हणलं गाडी उतारली, गाडी पुकारली, बैलाला पाणी सुद्धा नाही मारायला गावलं.
हा.
नाना म्हणलं गाडी झुपली, कसं रे काय करायचं? नाना म्हणलं तुम्ही गे बसा. मी पोलिसाकडे गेलो, पोलिसांनी कव्हर केली, एक नंबर फाटी गाडी पळाली. नानांनी तिथल्या त्या बी टायमाला जवळजवळ चाळीस ते पन्नास फुटाचा फरक टाकून निघून गेला. परत गाडी पुकारल्या आली तीन नंबर फाटी. आता म्हणलं गाडी एक नंबर करील. परत मधीच गाडी आली. तिथनं जी नानांनी अजूनपर्यंत कोणाला दुखावलं नाही. आणि एखादा बा गरीब आला, नाना माझी तेवढी गाडी काढून द्या, नाना गाडी बसायचं. मी बी म्हणायचो नाना हा ना तेवढी गाडी जाऊन द्या, एखाद्याचं चांगलं होईल.
तुमच्या
नानांनी एक रुपया सुद्धा घेतला नाही. माझ्या कुसराव आमचाच भगवान लावठी माझी गाडी होती.
हा.
नानांनी असं वर शेपटू हात करून मी एक नंबर मला करून दिलता. माझ्या घरी अजून डाले नानाच्या हातची, माझ्याच गाडीचं असंच हा करून आलता शिपुढे धरून, आणि त्याला बैल आवताचा टाकला होता, पण नंबर करील म्हणलं होतं.
हम्म.
तर आजपर्यंत नानाच्या गाडीला कुणी गाडी धरली नाही. तेव्हा का तो मा सांगतो बबन शिंदे होता, अरुण साबळे होता, पण नाना गाडी बसलं की गाडी म्हणाला दचका बसायचा, की नाना बसला. कुठली बैल हलकी असली तरी गाडी लावणार. की नानाचं पहिल्यापासून प्रेम होतं पहिल्यापासून.
पूर्वीचा काळ बघा, तुम्ही तुमच्या वेळेस सांगताय आणि आता बी तुम्ही बैलगाडी शर्यत बघताय.
हा, आता जी बघतोय ते आम्हा आम्हाला स्वतःला पटत नाही, आपलं लांब बसायचं, काय सांगायचं नाही, काय बी सांगतील म्हणतील ही म्हातारी माणसं, असं नाही.
हा. हा.
गाड्यात जाताना तुम्ही आत्ताच बैल लई झाली धरून नेता, तुम्ही एका मागे एक अशा दहा गाड्या लावा आणि एक ड्रायव्हरवरच बैल गेली पाहिजे. पहिले पंच सांगायचं जर बैला बरोबर माणूस गेला तर गाडी बाद झाली, माघारी फिरवावं लागायची. पण आता तसं राहिलेलं नाही. गाडी जास्त झाली, पोरं जास्त झाली आणि खेळ बी आहे.
आता गाड्याचं प्रमाण वाढलं ना हो, प्रमाण वाढलं गाड्यांचं, घरोघर गाडी यायला लागली, त्याला पर्यायच नाही आता.
हा, नाही तर बैल नानांनी जर गाडी धरली तर आम्ही कुणी नाही, तेवढा बैल असू द्या, बैल धरलेला मोहर नसणार, दोनच बैल जाणार, बैल माती उकरीत जाणार, उभं राहणार जाणार, ढकलत जाणार, पण गाडीत होणार नाही तो बैल.
आता पैसेवाली लोक लय आली ह्याच्यात, दोन
पैसेवाले आले
आता आता
नंबरवाले आली, पण मी सांगतो की ज्याच्या डोक्याला गुलाल लागायचा त्याच्याच लागतोय
तसं होते.
आता पैशावर झाले सगळे, पहिल्या तर राहील नाही.
या क्षेत्रात. हा हा.
आणि आता बी नाही करा, सगळ्यांनी करा, माझं आवर्जून म्हणणं आहे, पण वस्तू चांगली ठेवा तर पळा, नाही तर नका बुडू, एवढंच माझी इच्छा आहे.
चांगला टॉपची वस्तू ठेवायची आणि पळायचं.
वस्तू टॉपची ठेवा. माझं पोर गेलं दहावीतलं पोर शाळाला मार खाल्लाय, मार्क कमी का पडली हा बी तुम्ही विचार करा. आता एक तर वस्तू टॉपची ठेवा आणि मग मैदान करा.
रेसल महत्वाची,
हा,
रे
घरी रेसल झाली पण पाहिजे.
तर मग तुम्ही जा.
रेसच झाली पाहिजे.
हम्म.
वर म्हटलं की अनेक ड्रायव्हरांचा आता अपघात होतात, नवीन नवीन पोरं येतात, पंधरा सोळा वर्षाचं गाडी उभं असते ती, अपघात होतात, आमच्या समोर कितीतरी अपघात होतात.
हम्म.
काय तुम्ही इतक्या वर्षात गाडी हाणली, तुम्हाला कधी अपघात झाला किंवा काय असं?
अपघात समजा जोटं तुटलं किंवा पुढे गाडी थांबण्याचं काही हे आलं तरच, तसं अपघाताचा काही संबंध येत नाही.
हा हा आता आजकाल उभी राहतात लोक गाडीत.
ऐका ना, उभी राहते ते उभी राहण्याची बी टेक्निक नाही त्यांना.
हा हा
हो, आमच्या काळात बी आम्ही टस्सा लागली उभी राहत होतो, राहणे राहण्याच्या पद्धती होत्या, कास्त्र सोडून हातात उभा राहत होतो वरात करून.
हा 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 हा
पण ते सराव बी तेवढा होता ना.
हा
चौथ्या दिवशी आमच्या गाडीला रेसल टाकणार म्हणजे टाकणारच, काही झालं तरी चालेल, पाऊस पडला तरी रेसल थांब थांबत नव्हती. आम्ही सात सात आठ आठ किलोमीटर बैल चालू जात होतो. आणि ते बी एक रुपया कोणाचा नाही घेता, रेसला पैसे नाहीत, धरणारे कोणाला पैसे नाहीत, काहीच नाही तसला विषय.
हा
गाडी बसली तर तुम्हाला ती पाच टक्क्याने आम्हाला पैसे मिळायचे.
हा हा प्रेमापोटी येत होती लोक सगळी.
हा तेवढं सगळे लोक प्रेमापोटी यायची आणि लोक सुद्धा सगळी चांगली होती, वयस्कर लोक असायची.
आता गाडी हाणायचा बंद झाला तरी नाद नाही सुटला, बैल दावणीला आहे.
नाही ना, नाद नाही सुटत.
हा
नाद जास्त म्हणजे ताव येतो म्हणून आपण मैदानात जायचं थोडं टाळतो परत, मग तिथे गेलं की असं वाटतं बैल घ्यावाच.
हा हा
तर मी त्याशी डोरली वाडीला परत जाऊन आलो एक ठिकाणी, पण ती सौद्यात नाही त्याचा माझा खेळ जुळला.
बर बर बर. आणि आता हा हा दावणीला बैल याचं काय नाव आहे?
त्याचं ओम्या नाव आहे.
हा काय फायनल वगैरे काय?
फायनल झाल्यात बऱ्याच, ते पोपट आणि आमचा मुलगा ते दोघात त्यांच्यात बैल आहे.
हा बर बर बर.
हम्म.
एक लोकांना काय संदेश द्याल की आज तुम्ही मी एक ही मुलाखत म्हणजे तुमची लोकांना काय आपण म्हणतो ही घ्यावं, शिकवण काहीतरी घ्यावी म्हणून आपण टाकलेली की आज ड्रायव्हरांना ड्रायव्हरांच्याकडे वेगळ्या नजरेनं बघितलं जातं, ड्रायव्हरांना कमी लेखलं जातं, ड्रायव्हरवरती दंडीलशाही केली जाते.
नाही नाही, ऐका ना, ड्रायव्हरने जर आपल्या प्रामाणिकपणा नाही सोडला तर ड्रायव्हर कोणाला सापडू शकत नाही, त्यांना ठेवा.
हा
ते तपला नाही चुकला काय बोला संबंध कोणाचा येतो.
बरोबर की.
आणि पन्नास गाड्या हाणायच्याच नाही तो, आपल्या हाकाच्याच गाड्या हाणायच्या
हा हम्म माणसं बघून सगळ्या गोष्टी.
तर हा एक ठाम कळतं ना आपल्या चित्राबाजी आपल्या खतकोड असते, त्यामुळे ड्रायव्हर कधी पडणार नाही, काहीच होणार नाही.
बरोबर.
बैलाचं जजमेंट त्याला असतं, कुठला बैल कधी आलं उचलायचं आपल्याला, कधी सोडायचं आहे. तर अचानक गाडी बसलं की ऍक्सिडेंट होणारच ना, गाडी फिरणार, जजमेंट बैलाचं नाही मिळणार.
एक लोकांना काय संदेश द्याल बैलगाडी शर्यतीबद्दल?
नाही नाही, शर्यत ही शर्यत एक नंबरच आहे, पण केला तर एक नंबर आहे. मग त्याच्याविषयी असा फालतू विषय करण्यात मजा नाही ना. काय लोकांचं काय होतंय, चार रुपये मिळलं की मग ते व्यसन, फिरणं, नको त्या ठिकाणी जाणं. आता आम्ही मुंबई केलीच ना, तिथं तर आम्हाला काहीच अडचण नव्हती. रतन शेठचं बार, डान्स बार स्वतःच होतं,
कधी आपण वाम मार्गाला नाही, त्या
कधीच नाही ना. त्यांनी पण आपल्या वान मार्गाने नेलं नाही कधी.
त्यातूनच हे विश्व निर्माण झालं.
हा,
आज मी बघितलं हॉटेल आहे तुमचं, काय काय व्यवसाय आहे आता सध्याला?
आता आपला हॉटेल व्यवसाय आहे, परत आता इथं शेती घेतलेल्या आहेत, ऊस आहेत.
हा हा किती शेती घेतली इथं?
त्या काळात शेती आपण वीस एकर घेतली.
होय.
हम्म.
आणि घर एवढं मोठं बंगला काय बांधला.
विहीर बीर हा बंगला झाला.
हा हा
बारामतीला एक बिल्डिंग आहे, एक बारा फ्लॅटची बिल्डिंग आहे बारामतीत पेन्सिल चौकात.
नक्कीच, म्हणजे सर्व गोष्टी भंजून खाल्ल्या आणि सगळ्या गोष्टी हा हा
हा बंजून बंजून खाल्ल्या पाहिजे. पैसे ह्या क्षेत्रात चांगले मिळतात.
हा
आणि माणूस की काय होतं, ह्या क्षेत्रात आधार लय मोठा आहे.
हा हा
जे लोकांचे संबंधित ते लोक आपल्याला विसरत नाहीत ना. आता शेवाळे आबा, रतन शेठ यांनी मला मदत केलीच ना.
बरोबर की.
मला शेवाळा आबांनी त्या काळात दिलं सतरा लाख रुपये.
होय, म्हणजे कसं गाडी हाणायचं मग?
हो नाही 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 ते उसनं घेतलं होतं मी.
बर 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 बर
शी जमीन जी घेतली दुसरी तर खाली तिथे एक सात एकर क्षेत्र घेतलं मी.
हा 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 शेजारी हा
त्या काळात मला पैसे कमी पडले, मी आबांना एकच फोन केला होता शब्दाव.
शब्दावर दिलं म्हणजे.
परत शेटला फोन केला होता, शेट पण पैसे घेऊन येतो म्हणले की तू ये घ्यायला.
हा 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 हा
दुसऱ्या आबांनीच पैसे ते दिलं.
त्यावेळेस सतरा लाख म्हणजे आज एक कोटीच्या घरात असतील.
हा मग ते एक महिन्यात आबांना रिटर्न फिरवलं होतं मी.
नक्कीच तुमच्यावर बी तेवढा विश्वास.
हा उलट मला आबा पैसे दिला खवळलं होतं, तू गडबड का केली पैसे द्यायची, थांबाय पाहिजे होतं, पैसे वाढलं असतं.
हा हा हा
त्या टायमात मी साडेसात एकर क्षेत्र घेतलं, मला साडेपाच एकर क्षेत्र राहिले शिल्लक त्यांच्या सगळ्याच पैसे मिटून.
हा हम्म
दोन एकर क्षेत्र त्यातलं विकलं होतं मी.
बरोबर बरोबर. नक्कीच बघा सर्व गोष्टी डोक्यानं.
त्याच्या परत त्याच्या मग नंतर मला ती रुकरुक वाटायची दोन एकर गेलेलं.
हा
त्याच्या परत मी चार एकर क्षेत्र घेतलं. तर आबा बाहेर गेलो त्या टायमाला, आबांना त्यातलं मी तीन एकर क्षेत्र दिलं.
हम्म
परत पाच लाख रुपयांचे क्षेत्र घेतलं होतं मी.
म्हणजे आबा म्हटलं तर बघा आता अनेक अनेक जण आता स्वतःचा डंका मिरवतात, परंतु आबा एक वेगळाच माणूस.
म्हणजे आबा म्हणजे नाही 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 आबा हा म्हणजे सगळ्यात वेगळा माणूस.
हा हा
महाराष्ट्रात बैलांच्या जर पाहिलं तर शेवाळ्या बाजारात कुणीच नाही करायचं.
हा
बैल सांभाळण्यात होते, बैल सांभाळायला मग नाद नाही करायचा. मला सांगतो मारतो ह्यांचा जाधवांचा सुरुवातीला होतो का ना त्यांचा.
हा
आम्ही बैलाची कणिक करडीच्या तेलात मळलेली.
होय.
हा पाच वर्षी. परत खारी खोबरं त्यात बैलात आपण त्यात त्यात टाकलं होतं बैलाच्या. म्हणजे आपण सुटावडा बनवतो का ना, हा प्रकार बनवून देत होता बैलाला सुंदरला.
आज बैल पाळण्यासाठी कुठल्या गोष्टी शेतकऱ्यानं काळजी घेतली पाहिजे?
बैलाची काळजी शंभर टक्के घेतली पाहिजे. बैलाचा आहार बैलाला दिला पाहिजे. बैलाचा खुराक, शेंगदाणा पेन, गव्हाचा आटा ही मिक्स करून दिला पाहिजे व्यवस्थित.
रेसल
रेसल सगळ्यात महत्वाची. पाहुणे तुम्ही कमी बैलाला चौथीशी रेसला बैल गेला पण पाचवी तरी गेलाच पण शंभर टक्के बैल.
किती दिवसात फेऱ्यात पाहिजे सारखा?
फेऱ्यात बैल आला की बैला शिस्त राहती, गती वाढती आणि बैल येड्यात अजिबात करत नाही.
नक्कीच, धन्यवाद.
रेसलशिवाय पर्याय नाही बैलाला पण शंभर टक्के रेसल.
रेसल पाहिजे.
आमच्या काळात मी चौथीशी रेसल बैला थांबवलं नाही कधीच. रेसलला काय मालकाला विचारायला लागत नव्हतं, काय नाही. जायचं, सरजाम काढायचा, पोरं सगळे तयारच. आणि सगळ्यात म्हणजे महत्वाचं, आमच्या परिसरातल्या सगळ्या पोरांनी मदत केली सगळ्यांनी.
हम्म
आता जरी पोरं आहेत, शब्दाच्या पुढे काय काय जात नाही कुणीच.
नक्कीच तुम्ही एक नंबर असं एक ड्रायव्हरांसाठी आणि बैलगाडी क्षेत्रासाठी आदर्श व्यक्तिमत्व ठरलाय आणि आज आपण मुलाखत आम्हाला दिली त्याबद्दल धन्यवाद.
आता लालांना होते, सगळ्यांचे संबंध आपलं आलं, पण आपल्याला असं अडचण कधी आली नाही जास्त.
हा हम्म हम्म नक्कीच. आता उद्या मैदान पण आहे, मैदान तुमच्या या ठिकाणी.
हो आहे ना
हा मैदान बी भरत्यात त्या भागात. सांग.
मैदान बी आता मैदान आमच्या बारा बारावत्यात पोरं, पण इतसर बारावत्यात, कोणाचं ही नाही, भांडण नाही, तंटा नाही.
हा हा हम्म हम्म हम्म.
धन्यवाद. आपल्या निसर्गाची न्याळ चॅनेल वरती आपण मुलाखत दिली त्याबद्दल आम्ही तुमचं ऋणी आहे.
मुलाखत घेतल्याबद्दल बिरून आहे तुमचं आम्ही.
नाही, खरंच आपल्यासारखी लोक उजेडात आजपर्यंत मी म्हणतो एवढ्या चांगल्या व्यक्तीची मुलाखत नव्हती, ही एक दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आज मोरगाव मध्ये आलो, अ, देवाच्या कृपेनं आपली मुलाखत झाली. धन्यवाद.